लाकडं गोळा करणं आणि चुलीतल्या धुराचा होणारा त्रास या समस्यांमधून ठाणे जिल्ह्यातल्या येऊर जंगलातल्या आदिवासी महिलांची सुटका झाली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ मिळाल्यामुळं या महिलांचं जीवन सुखकर झालं आहे.
ही आहेत ठाणे जिल्ह्यातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात असलेल्या येऊर जंगलात राहणाऱ्या आदिवासी महिलांची घरं. येऊरच्या या भागात 8 आदिवासी पाड्या आहेत आणि सुमारे 7,000ची आदिवासी वस्ती. जळाऊ लाकडासाठी इथल्या महिलांना जंगलात वणवण भटकावं लागायचं, त्यात हिंस्र श्वापदांचाही मोठा धोका. आता मात्र या सर्व त्रासातून या आदिवासी महिलांची सुटका झाली आहे, कारण प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा त्यांनी लाभ घेतलाय.
आम्ही जंगलात जायचो लाकडं आणायला, ते चुलीसाठी, तर धूर व्हायचा जास्त, आम्हाला पण त्रास व्हायचा. म्हणून सरकारने आम्हाला गॅस दिलं तर जरा आम्हाला पण जरा काय बरा वाटतं. मग असा म्हणजे आराम तर थोडा मिळतो.
मी जंगलात जायचं, लाकडं आणायचे, त्याच्यानंतर जेवण बनवायचं. जंगलात जायचो, भीती वाटायची, साप वगैरे काय वाघा बिगाची भीती वाटायची. उज्ज्वला गॅस योजना मिळाल्याबद्दल थोडं बरं वाटलं आम्हाला. त्याच्यानंतर गॅसवर जेवण बनवलं, मग जंगलात जायचं सोडलं आम्ही.
विकसित भारत यात्रेतून प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना या भागात पोहोचली आणि या योजनेमुळे आमचं जीवन अधिक सुखकर झालं असल्याचं समाधान इथल्या महिलांच्या चेहऱ्यावर दिसतंय. लाकडं गोळा करणं आणि धुरापासून सुटका झाल्यामुळे इथल्या आदिवासी महिलांच्या चेहऱ्यावर हसू फुललं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मिलिंद लिमये, ठाणे.